अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला आहे बघा, नवनाथ पारायण कसे करावे. नवनाथ पारायण जो असतो, नवनाथ ग्रंथ जो असतो तो चाळीस अध्यायी देखील असतो आणि नऊ अध्यायांचा छोटा असतो. संक्षिप्त नवनाथ जे असतं ते छोटं असतं. तर ह्या दोघी पारायणांचं आपल्याला कोणती पद्धत असते, मोठे पारायण आणि छोटे पारायण आपण करू शकतो का, हे संपूर्ण माहिती मिळणार आहे. तसेच तुम्हाला सांगेल ह्या पारायणामध्ये नियम कुठले पाळले जातात, तसेच हे पारायण करत असताना आपल्याला याचं उद्यापन कोणत्या दिवशी करायचं असतं, कशा पद्धतीने करावं, कोणत्या दिवशी किती अध्याय पठण करावे, हे सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. छोटीशी पूजा आहे, पूजा मांडणी मी साईडला टाकते, तर नक्कीच जाणून घ्या. आणि तुम्हाला सांगेल तुम्ही पूजा मांडणी करून आता बघा बऱ्याच लोकांना जे नवनाथ पारायण दिले जातात, छोटे जे असतात संक्षिप्त नवनाथ जे असतात ते केंद्रामधून किंवा कोणाला सेवा दिलेली असते, छत्तीस नवनाथ पारायण दिलेले असतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही करणार तर तुम्हाला मांडणी करायची असेल तर करू शकतात का, किंवा बिना मांडणीचं तुम्ही करू शकतात का, हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच माहिती जाणून घ्या. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की नवनाथ पारायण केल्यानंतर आपल्या आयुष्यातील जे दुःख असतात ते निवारण होत असतात. नवनाथ महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर मिळत असते, आपल्याला मिळत असते. तसेच आपली जी सेवा असते, सेवा केल्याने त्याचं फलप्राप्ती आपल्याला लवकर मिळत असते. कारण नवनाथ महाराज हे आपल्या अध्यात्मामध्ये आपली जी मिलिटरी फोर्स बोलतो ना, आपलं संरक्षण, संरक्षण जे असतं ते आपल्याला लाभत असतं नवनाथांमुळे. जी आपण सेवा करतो त्याचं साफल्य आपल्याला मिळत असतं आणि आपल्या घरातील लोकांचं संरक्षण देखील होत असतं. त्यामुळे बघा, भूत पिशाच, वाईट बाधा असतील किंवा मग नकारात्मक, खूप तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट घडत आहे, भांडण वादविवाद चालू आहे किंवा वारंवार कुणीतरी म्हणत आहे की मला मरायचंय, मला जगायचं नाही, आत्महत्या करू वाटते, अशा गोष्टी जेव्हा घडत असतात किंवा जमत नाहीये, नवरा बायकोमध्ये तुम्हाला जमत नाहीये, अशा गोष्टी होतात, तेव्हा नवनाथ पारायणाचा खूप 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 पटीने त्याचा परिणाम बघायला मिळतो. आणि हे पारायण नियम पाळून व्यवस्थित मनाने स्वच्छ भावनेने जर तुम्ही केले तर याचा फलप्राप्ती नक्कीच मिळत असते. सर्वप्रथम पहिला नियम जो असतो तो बघा, आपण नियम जाणून घेऊया. तर पहिला नियम म्हणजे बघा, ब्रह्मचर्य आपल्याला पालन करायचं असतं. दुसरा म्हणजे त्या दिवसांमध्ये मांसाहार वर्ज्य असतो. जेव्हा पण तुम्ही करणार आहेत नवनाथ पारायण तेव्हा तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य करावा लागतो, परान्न हे वर्ज्य करावं लागतं, गादी उशी जे असतं यांचा त्याग केला तर अतिउत्तम. जर शक्य झालं तर गादी आणि उशीचा त्याग करावा. खाली चटई वगैरे टाकून आपण जिथे देवघर असतं तिथे किंवा जिथे पाठ मांडणार असणार तर तुम्हाला तिथे झोपायचं आहे. तर हा हे सुद्धा आहे. पाठ मांडणी करावीच का, हा खूप मोठा प्रश्न असतो महिलांना. बघा, तुम्हाला जर पाठ मांडणी करायची आहे तर करू शकतात, नाही करायचं नुसती आपल्याला बघा काहीतरी कारणामुळे आपल्याला चरणी अर्पण करायची आहे सेवा फक्त नवनाथ महाराजांच्या, तर तुम्ही देवघरासमोर बसून बघा छत्तीस पारायण दिले जातात किंवा अठरा पारायण दिले जातात. असे पारायण जेव्हा करतो तर तुम्ही नुसते देवघरासमोर बसून वाचन केलं तरी देखील चालते, किंवा तुम्हाला जर संकल्पयुक्त काही कामांसाठी तुम्हाला करायचं आहे खास तर तेव्हा तुम्ही पाठ मांडणी सुद्धा करू शकतात. अशा पद्धतीने शेवटी तुमची इच्छा आहे अशा पद्धतीने करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा आपलं घर हे स्वच्छ ठेवावं. जेव्हा आपण आपण नवनाथ पारायण करत असतो तेव्हा आपल्या घरात गोर गरीब कोणी आलं, तिथे गाई आल गाई आल्या किंवा कुत्रा आला, कोणतरी आलं, प्राणी जरी आले त्यांना दोन घास तुम्ही जेवायला द्यायचे पारायण कालावधीमध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल उपवास वगैरे करावा का, तर उपवास नाही केला तरी चालतो. कांदा लसूण वर्ज्य आपल्याला जेवण करायचंय. कांदा लसूण वर्ज्य म्हणजे बघा गुरुचरित्राला आपण जेवण करत असतो तशा पद्धतीने आपल्याला जेवण ग्रहण करायचं आहे, कांदा लसूण विरहित, ठीक आहे, आणि मसाला वगैरे विरहित. पण डाळी वगैरे असा काही त्याला नियम नाही, भाजीपाला डाळी सगळ्या भाज्या खाऊ शकतो, फक्त कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण करायचं आहे. तसंच तुम्हाला सांग बघा जी पोथी असते पोथीचं पावित्र्य आपल्याला जपायचं आहे. म्हणजेच काय तर पोथी असते त्या पोथीला रोज आपण जेव्हा आपण वाचनाला बसत असतो तेव्हा नमस्कार करावा, वाचन झाल्यानंतर नमस्कार करावा, वाचन झाल्यानंतर पोथीला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, धूप दीप आरती करायची आहे पोथीची. या पद्धतीने आपल्याला त्याचा पावित्र्य पोथीचं जपायचं आहे. तुम्ही जर देवघरासमोर बसून जर वाचन करत असणार तिथे सुद्धा तुम्ही एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता, कापडाने झाकून द्यायची, अशा पद्धतीने करू शकता, ठीक आहे. आणि जर समजा तुमचं या कालावधीमध्ये जर मासिक धर्म आला किंवा सुतक आलं, अचानक काही अशा असं जर वेळ आलीच तर मग काय करावं, तर तुम्ही दुसऱ्या कुणाकडून हे पारायण पूर्णच करून घ्या, अपूर्ण ठेवू नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि नंतर मग तुम्हाला अडथळा आल्यामुळे तुम्ही नंतर चांगले झाले चार दिवसानंतर किंवा तेरा दिवसाचं सुतक गेल्यानंतर नव्याने तुम्ही पारायण करायचं आहे, ठीक. पाठ मांडणी वगैरे जर तुम्हाला करायची असेल तर पाठ कसा मांडावा, तर सर्वप्रथम तुम्हाला बघा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा. अखंड दीप जर पाठ मांडायचा असेल तर अखंड दीप तुम्ही प्रज्वलित करू शकता, ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्राला करत असतो त्या पद्धतीने. साईडला तुम्हाला मी टाकते पूजा मांडणी. किंवा बघा आपल्या देवघरात जर तुम्ही करत असणार तर जेव्हा तुम्ही वाचन करत असता तेव्हा तुम्हाला दीप प्रज्वलित करून ठेवायचे आहेत आणि अगरबत्ती आपल्याला लावून ठेवायची. अशा पद्धतीने आपण पाठ मांडणी करत असताना कलश स्थापना तिथे करावी. कलश हा आपल्या डाव्या बाजूला यावा आणि उजव्या बाजूला दीप प्रज्वलित म्हणजे आपला तेलाचा दिवा जो असतो तो आपल्या उजव्या बाजूला ठेवावा. अशा पद्धतीने मध्यभागी दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल दत्त महाराजांचा, या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. किंवा दत्त नवनाथ महाराजांचा जर फोटो असेल तुमच्याकडे तर तो देखील ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला मध्यभागी ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला नऊ रास बनवायच्या, छोट्या छोट्या तांदळाच्या रास बनवा, तिथे हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर त्या राशीवर एक एक सुपारी म्हणजे सुपाऱ्या नऊ ठेवायच्या आहेत. आता नवनाथ म्हटले तर नऊ जे असतात, नऊ नाथ जे असतात त्यांना स्मरून आपल्याला या सुपाऱ्या तिथे ठेवायच्या आहेत.
आणि त्या सुपाऱ्या आपल्याला नऊ सुपाऱ्या लागतील. आणि गणपती बाप्पा आपले देवघरातले जर ठेवले तर ते किंवा मग एक सुपारी परत तुम्हाला लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची, पाण्याने, दुधाने आणि पाण्याने परत स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करावा. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करायची आहे. गोळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर नवनाथ जे असतात, नवनाथ महाराजांची जे नऊ नावं आहेत ते तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जातील. तर प्रत्येक सुपारीला एक नाव घेऊन नवनाथांचं एक नाव घ्यायचं आणि त्या सुपारीचा अभिषेक करावा, पाण्याने पुसून घ्यावी आणि एका राशीवर एक सुपारी, अशा पद्धतीने नऊ ना नऊ नाथांचे नऊ नावं घेऊन मंत्र म्हणून त्या सुपारीचं एक एक करून अभिषेक करून आपल्याला नऊ राशींवर नऊ आपल्याला सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्यांना आपल्याला भस्म व्हायचं आहे, धूप दीप व्हायचं आहे आणि फुलं व्हायची आहेत. अशा पद्धतीने आपण पाट मांडायचा आहे. पुढे आपल्याला पोती ठेवायची, जी पोती असेल ती. आता तिथे जागा असेल तर ठीक आहे, नाहीतर मी तुम्हाला दाखवते. जसं गुरुचरित्राला आपण पोथी मांडत असतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा वाचल्यानंतर पोथी आपण वरती ठेवून द्यायची, दुसरा पाठ राहू द्यावा, अशा पद्धतीने करू शकतो. मात्र जी मांडणी आपण करत असतो तिथे तो पाट आपल्याला हलवायचा नाही, जो सुपाऱ्या मांडणार आहोत तो पाट असाच्या असा ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि नंतर आपण पोथी घ्यायची आहे. तर तुमच्याकडे चाळीस अध्यायांचा जो मोठा ग्रंथ असेल तो सुद्धा तुम्ही पारायण करू शकतात किंवा छोटा संक्षिप्त नवनाथ जे असतो छोटावाला नऊ अध्यायांचा तो सुद्धा तुम्ही पारायण करू शकतात, कुठलाही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल जो चाळीस अध्यायांचा नवनाथ पारायणचा ग्रंथ आहे तो तुम्हाला मी इथे दाखवते. अशा पद्धतीने रोज एवढे अध्याय तुम्हाला पठण करायचे असतात आणि जो छोटा संक्षिप्त असेल त्याचं रोज नऊ जे अध्याय असतात रोज नऊ अध्याय पठण करायचे आहेत. म्हणजे संपूर्ण एक जे असतं ग्रंथ तो पठण करायचा आहे. जसं आपलं स्वामी चरित्र सारामृत हा जो एकवीस अध्यायांचा आहे तसा नवनाथ संक्षिप्त नवनाथ जो आहे तो नऊ अध्यायांचा आहे. तर एका दिवसाला एक पूर्ण वाचन करायचं आहे तो ग्रंथ. चाळीस अध्यायांचा मोठा ग्रंथ असतो, छोटा नवनाथ संक्षिप्त नवनाथ जो असतो तो नऊ अध्यायांचा असतो. तर नऊ अध्यायांचा जो संक्षिप्त असतो तो पूर्ण वाचन करावा. नऊ दिवसाचे नऊ पारायण तुमचे होत असतात. पारायण म्हणजे एका बैठकीत पूर्ण नऊ अध्याय पठण करणे, त्याला एक पारायण म्हणतात. म्हणजे एका दिवसाला करायचे, असे नऊ दिवसाला नऊ पारायण होतील. चाळीस अध्यायांचा जो मोठं पारायण असतं नवनाथांचं ते जर तुम्हाला करायचं असेल तर त्याचं नऊ दिवसीय करू शकतात, सात दिवसीय करू शकतात आणि तीन दिवसीय करू शकतात. तर आपल्याला अध्याय किती पठण करायचे बघ.
पहिल्या दिवशी एक ते पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी सहा ते दहा अध्याय, तिसऱ्या दिवशी अकरा ते पंधरा अध्याय, चौथ्या दिवशी सोळा ते वीस, पाचव्या दिवशी एकवीस ते पंचवीस, नंतर सव्वीस ते एकोणतीस, तीस ते तेहतीस आणि चौतीस ते सदोतीस आणि शेवटच्या दिवशी नवव्या दिवशी अडोतीस ते चाळीस हे नऊ दिवसाचं पारायण. नंतर सात दिवसीय पारायणाला पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय, नंतर आठ ते चौदा अध्याय, पंधरा ते एकवीस अध्याय, बावीस ते अठ्ठावीस अध्याय, एकोणतीस ते बत्तीस अध्याय, तेहतीस ते छत्तीस अध्याय आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस अध्याय.
तीन दिवसीय पारायणासाठी पहिल्या दिवशी एक ते तेरा अध्याय, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस आणि शेवटच्या तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस या पद्धतीने आपल्याला पठण करायचे आहे.
हे पारायणाची सुरुवात आहे ही केव्हा करायची? शक्य झालं तर तुम्हाला सोमवारी किंवा गुरुवारी तुम्ही सुरुवात करावी, अन्यथा तुम्हाला वेळ साध्य होईल तशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकता किंवा ते पारायण करू शकता. ठीक आहे. हे पारायण सुरू करायच्या आधी तुम्हाला सांगेल, पारायण जेव्हा पण आपण पाठ मांडतो, सगळं काही गोष्टी झाल्या, वाचनाला बसायच्या आधी सर्वप्रथम आपल्याला देवघरातील देवांचा नमस्कार करायचा आहे. नंतर आपल्या घरातील जर तुमचे घरात मोठे मंडळी असतील, सासू सासरे, त्यांचा नमस्कार करावा, आपल्या कुलदेवीला नमस्कार करावा. नंतर आपण वाचनासाठी बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण संकल्प करावा. तुम्हाला काही असेल अडचण असेल तर ती तुम्ही तिथे म्हणू शकतात, पाठ मांडून जर तुम्हाला करायचं असेल, आणि नंतर मग आपण वाचन करू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला वाचन करायचे. जसं मी मगाशी सांगितलं, तुम्हाला पाठ ठेवलेला असेल किंवा मग आपल्या देवघरासमोर तुम्ही दररोज पोथीला आपण पूजा करायची, आरती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आधी गणपती बाप्पांची आरती घ्या, नंतर नवनाथांची आरती जी असते ती ग्रंथामध्ये दिलेली आहे, ती आरती तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने नवनाथ पारायणचं तुम्हाला पाठ मांडायचा आहे किंवा अध्याय पठण करायचे आहेत. हे नियम जे असतात ते तुम्हाला पालन करायचे आहेत. आता नवनाथ पारायण केल्यानंतर तुम्हाला सांगता किंवा उद्यापन कोणत्या दिवशी करायचं, तर शेवटचा दिवस जो येणार आहे तुमचा, आता नऊ नऊ दिवसाचं तुम्ही करणार आहे तर नवव्या दिवशी येणार आहे, सात दिवसाचं करणार आहे तर सातव्या दिवशी येणार आहे, तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करायचं आहे. काही कारणास्तव तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा करू शकता. जर तुम्हाला नाही जमलं तर, जर शक्य झालं तर त्याच दिवशी, नवव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. हे आणि एक सांगेल तुम्हाला, जेव्हा पण आपण नवनाथ महाराजांचे सुपारी जे स्वरूप आहे ते मांडणार आहोत तर तिथे तुम्हाला भस्म व्हायचं आहे, कारण नवनाथांना भस्म व्हायला जातो, अतिप्रिय असतो, म्हणून भस्म व्हायचा आहे. जेव्हा पण आपण वाचनासाठी बसत असतो तेव्हा आपण स्वतः देखील भस्म आपण त्रिपुंड जे असतं ते लावायचं आहे. बघा, तीन त्रिपुंड इथे, कंठ जो असतो कंठाला देखील लावा, म्हणजे आपल्या वाणीमध्ये शुद्धता येत असते. आपण जे वाचन करत असतो तिथे महाराज आपली साथ देत असतात, त्यामुळे वाचन पटापट होतं आपल्याकडून, म्हणून कंठाला देखील लावायचंय, हातांना लावायचंय. अशा पद्धतीने तुम्हाला भस्म लावायचंय. भस्म लावता कसं बघा, थोडं गोमूत्र आपल्या हातावर घ्या, गोमूत्रमध्ये थोडं भस्म टाकायचं आहे, ते मिक्स करावं, कारण कोरडं लावलं ना ते उडून जातं, राहत नाही. पण गोमूत्रमध्ये मिक्स करून लावलं तर त्याची पॉवर खूप वेगळी असते. हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा आणि नंतर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा की ताई याचा फरक असतो. तर नक्कीच गोमूत्र मिक्स करा आणि नंतर आपण यामधल्या तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचा आहे. स्त्रिया असो नाही तर कुणी असो, अशा पद्धतीने आपल्याला लावायचंय. नंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण वाचन करत असतो तेव्हा आपण कपडे हे स्वच्छ असावे, जे आपले कधी न वापरणारे, जसे गुरुचरित्राला स्वच्छ असे चांगले सुशोभित कपडे वापरतो तसे कपडे परिधान करावे. माणसाने सो सोळं असेल तर तसे आपण परिधान करावं. बायकांनी केस जे असतात केसांना क्लचर किंवा वेणी वगैरे घालू नये, मोकळे केस ठेवा. म्हणजे वाचन करतो तेवढ्या वेळापुरतं सांगते मी, कारण चालत नाही, वेणी घातलेली देखील चालत नाही. तर साधे आपले केस मोकळे राहू द्यावे, डोक्यावर पदर असावा. आणि अजून सांगेल, जर तुम्ही साडी नेसणार असणार तर परकरला गाठ असते, तर गाठ आपण तेवढ्यापुरती खोलून घ्यावी गाठ परकरची आणि उठायच्या आधी आपण बांधून घ्यावी. किंवा मग लेगीज वगैरे घालत असतात, ड्रेस घालणार असतात तर त्याला काही गाठ नसते, म्हणजे गाठ नसावी आपल्या शरीरावर कुठलीही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा देखील एक नियम पाळायचा आहे. काळे वस्त्र परिधान करू नका या कालावधीमध्ये जेव्हा पण तुम्ही पारायण करत असाल, ठीक आहे. आता राहिलं उद्यापन, तर उद्यापन करत असताना कशा पद्धतीने करावं, आपण पाच नैवेद्य आपण देवांसाठी म्हणजे जे असतात ते पाच नैवेद्य आपल्याला काढायचे आहेत. एक नवनाथ महाराजांसाठी काढायचा आहे, नंतर एक घरातील जे देवता असतात देवघरामध्ये त्यांच्यासाठी, एक कुलदेवीसाठी काढायचे, एक गाईला काढायचं आणि एक दत्त महाराजांसाठी काढायचे. असे नैवेद्य आपल्याला पाच ताट करायचे, पण मात्र छोटे छोटे काढा, कारण जेणेकरून एवढे ताट आपल्याकडनं खाल्ले जाणार नाही. आता नवरा बायको घरामध्ये असेल तर पाच ताट कसं काय खाऊ आपण, तर छोट्या छोट्या जे काही बनवाल छोटे छोटे पदार्थ बनवा आणि छोट्या छोट्या डिशमध्ये नैवेद्य काढायचे आहेत. पण पाच नैवेद्य आपल्याला देवघरासमोर किंवा पोथीसमोर ठेवायचे आहेत. गाईचा नैवेद्य जो असतो तो मात्र गाईलाच द्यायचा आहे. बाकी जे चार नैवेद्य असतात ते आपल्याला ग्रहण करायचे आहेत सगळ्यांना, आपल्या घरातील सगळे व्यक्ती म्हणून आपण ग्रहण करू शकतो, अशा पद्धतीने करायचं आहे. नंतर त्यानंतर सांगेल तुम्हाला नवनाथांचा जो नैवेद्य असतो किंवा आपण जो सांगता असते उद्यापन असतो त्यावेळी आपण त्यांना काय आपण द्यावं. बघा आपण कशा पद्धतीने करावं, तर नऊ मुलं जर तुम्हाला मिळाले, छोटे छोटे मुलांना आपण जेवायला सांगायचंय त्या दिवशी जर भेटले तर, नऊ नाही भेटले तर बघा सात सांगा, नाही भेटले तर एक जरी मुलगा तुम्हाला मिळाला तर एका मुलाचं पूजन केलं आणि नवनाथ महाराज म्हणून त्यांना आपण जेवण द्यायचं आहे. जे काही तुम्ही पदार्थ बनवणार आहात ते जेवणासाठी त्यांना सांगायचंय. एक सुवासनी असेल मिळाली तर तिची ओटी भरू शकतात. आता समजा तुम्हाला मुलं नाहीच भेटले, एकही मुलगा नाही भेटला तर मनात शंका न येऊ देता कुठल्या तरी मंदिर असतं बघा आपल्या शेजारी, दत्त महाराजांचं असेल, स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल, त्या मंदिरात तुमचं उद्यापनाचं जे दान असणार, दान धर्म करायचे त्या मंदिरात जाऊन तुम्ही तिथे दान करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. किंवा गोरगरीब असतील रस्त्यावर कोणी तर त्यांना तुम्ही अन्नदान करू शकतात. काही तुमच्या घरात बनवा ते तुम्ही दान करू शकतात किंवा काहीतरी विकत घेऊन तुम्ही त्यांना दान करू शकतात तरी देखील चालेल. आता या जेवणासाठी पदार्थ काय काय बनवायचे, महत्व कोणत्या गोष्टीला आहे जे आपण नैवेद्य बनवत असतो त्यासाठी उडदाच्या डाळीचे वडे जे असतात ते, नंतर खीर जी असते खीर, मुंगाच्या डाळीची खिचडी, पुरणपोळी, ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला चार वस्तू सांगितल्या यापैकी एकही पदार्थ तुम्ही ऍड केला नैवेद्यामध्ये तरीही चालेल. बाकी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकतात, मात्र एक पदार्थ ऍड करायचा आणि या पद्धतीने तुम्ही जेवण करू शकतात. तर हे झाली पूर्ण संपूर्ण माहिती नवनाथ पारायणाची. अशा पद्धतीने तुम्ही नवनाथ पारायण करू शकतात. अगदी पाठ तुमच्या तुम्हाला इच्छा असेल तर पाठ मांडणी करावी, नसेल इच्छा तर नाही केली तरी चालते. देवघरासमोर बसून तुम्ही करू शकतात. मोठा नवरात नवनाथ मोठा नवनाथ ग्रंथ जो असतो चाळीस अध्यायी, तर त्या नवनाथ ग्रंथासाठी तुम्हाला पाठ मांडणी करावीच असं मला तरी वाटतं. त्यामुळे तुम्ही मोठा नवनाथ ग्रंथाचं जर पारायण करत असणार चाळीस अध्यायी, तर त्यासाठी तुम्हाला पाठ मांडणी करावीच लागते. साईडला मी तुम्हाला इथे पूजा दिलेली आहे, तशा पद्धतीने करा. त्यानंतर तुम्ही ज्या सुपाऱ्या असणार आहेत त्या नऊ सुपाऱ्या तिथून उचलून घ्याव्या, तांदळाचे दाणे टाकून काही क्षमा प्रार्थना क्षमा मागावी शेवटच्या दिवशी आणि नवनाथ महाराजांना सांगावं की मला काही चूक झाली असेल तर माझ्याकडून क्षमा करा या पद्धतीने. आणि त्या सुपाऱ्या उचलून तुम्ही ठेवून द्याव्या, दुसऱ्या पूजेसाठी तुम्ही वापरू शकतात. अशा पद्धतीने करा. नारळ असेल त्याचा गोडाचा प्रसाद आपल्याला बनवायचा आहे. ते तांदूळ असेल तर बाकी पक्ष्यांना टाका, बाकी आपल्या धान्यामध्ये आपण टाकले तरी देखील चालेल. अशा पद्धतीने पाट उचलून घ्यायचा आहे. आता राहिलं बघा, बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की जे आपण पाठ मांडणी वगैरे करत असतो, ग्रंथ असेल तो पण आपण रोज झाकून ठेवायचा, तो उघडा ठेवू नका. जिथे आपण वाचन झालं, वाचन झाल्यानंतर झाकून द्यावा आणि नमस्कार करून मग त्या जागेवरून आपल्याला उठायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये तुम्हाला सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र का शिंपडावं बघा, आपल्या घरामध्ये आपण जेव्हा पोथी वाचन करत असतो तेव्हा नवनाथ महाराज सुद्धा, जसं आपण दत्त महाराजांचं गुरुचरित्र करतो तेव्हा बघा आपण जसं दत्त महाराजांना एक आसन टाकत असतो आपल्या बाजूला, कारण ते ऐकायला येत असतात, अशी श्रद्धा असते आपली, शेवटी आपल्या मनाचा भाव असतो म्हणून सांगते. तर तुम्ही नवनाथ पारायण करत असताना सुद्धा एक आसन नवनाथ महाराजांना आपल्या शेजारी टाकून ठेवा आणि आपला पाठ जो असतो तो पूर्व पश्चिम मांडावा, म्हणजे जेणेकरून नवनाथ महाराज सुद्धा आले तर त्यांचं तोंड पूर्व पश्चिम, पूर्वेला किंवा पश्चिमेला असेल अशा पद्धतीने. तर एक नक्कीच आसन आपल्या बाजूला ठेवावं आणि तुम्ही वाचन करत असताना तुम्हाला जर काही त्रास झाला तर फक्त तिथे पाटासमोर बसून म्हणावं की महाराज माझ्याकडनं ही सेवा करून घ्या, तू माझे बोबडे बोल जर चुकीचे पडत असतील तर मला सांभाळून घ्या आणि माझ्याकडनं ही पारायण करून घ्या. खूप त्रास होतो बाकी काही लोकांना, तर म्हणून तुम्हाला सांगेल काही तुम्हाला वाटतं तर नक्कीच अशा पद्धतीने करा. गोमूत्र जे असतं ते सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, तेव्हाच आपल्या घरातील शुद्धता होत असते, आपलं मन तिथे वाचण्यासाठी लागत असतं. तुम्हाला कंटाळा आळस वाटत असेल तर गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नवनाथ पारायण करू शकता. सगळे आपल्या घरातील संपूर्ण बघा, मुलं असतील, मुली असतील किंवा मग महिला असतील, पुरुष असतील, सगळे नवनाथ पारायण करू शकतात. असं काही नाही की मी करू का, हा करू का, तसं काही नाही, सगळे करू शकतात. तर हे संपूर्ण माहिती मी आज सांगितलेली आहे. मला तरी वाटतं पूर्ण जी डिटेल माहिती आहे ती संपूर्ण सांगितली गेलेली आहे. जर तरी तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच विचारा, उत्तर देण्याचा नक्कीच एक प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.